परमात्मा ने प्रार्थना करा, भगवान हमारे मैती आई हुई हमारे माता आत्मा जेने त्रिकाल शांति तो पुनर्चमन करे जन्मेर में घाल करन तारे कन प्रार्थना कराचा आणि हमारे छोटे से कार्यानं सुरुवात कराचा. ज्यादा काही वेळ छे नहीं, थोडा थोडा वेळेर में बोलेर करन. हा जीवडा पखेरू नाही वडगो, जीवडा पखेरू नाही वडगो, पलभरे माही डगर गोरे.
वा वा.
झूठी माया झूठी आशा अधर भम तो चले गोरे, अधर भम.
चले गोरे आदर बमा तो चले गोर.
जीव एकदम तमारा हमारा आधार भम तो जावाळो तो जो हमारी याडी रो जीव चले गो, जो तुमने हमने एकदम जाणू लागा.
हल हल हॅलो.
आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे कितने पैरे जंजीर. તમને हमने से एकदम जाणू लागा, पण मरण देखा मरण केन कनाव जाय जकोण केतु आयनी, मोत केन केतु आयनी.
वा वा. हावरी
आबा आपण तिथे दी चार दने ती लार बारा दने की हमारी याडी चलेगी, पण आपण दी चार दने लार देखे आवडा कोई शेर सहकार्य करे वाळो आवडा कोई शेरे माहिती આપણો अजित दादा चले गो.
चले गो बाई.
कोणी काही वेळेर किंमत करतो आहे नी, वेळ केतो आहे नी, केपर कुळस वेळ आय वर विचार करतो आहे नी.
हावनी. हाव. वा वा.
आवडा समय बडो बलवान छ करन તમારે हमारे में याडी चलेगी.
हाव.
कोणी काही याडी चलेगी जर किंमत करा, जीवेर किंमत करा. एक हजार याडी आणि बाप चले गे.
हाव.
सुभाष भ्यार दोई बाहेर जो परिवारचा दत्ता भ्यारो आणि सुभाष भ्यारो जो नऊ भेन आवडा कोई लष्कर छोडन चले गी म्हणून याडी आणि बाप पुन्हा देखेन मळेवाळोच गई मळेवाळो जी ओने के ठिकाणी पर केला मळेनी याडी मळेनी बाप
जरूर. मळे नाही. हाव. ये जीवने मा ये जीवने मा
गळो उपकार छरे उणूर.
लाये जन्मेना ओ आपणेना
आ नव मिना नव धन पेटे मयाडी वगाई, नव नाडी रो दूध बियार तो न पराई. हालो हालो के ताणी हालाई झोळी रे माई, आंगळी पकडन दुनिया वताई तो न रे भाई.
मळे नियाडी मळे बाप हे जीवने मा हे जीवने मा
आ नव मिना नव धन पेटे मयाडी वगाई, नव नाडी रो भिया दूध रे तोन पराई, हालो हालो के ताणी हलाई झोळी रे माई, आंगळी पकडन दुनिया बताई तोन रे भाई।
मळेनी याडी मळेनी बाप ए जीवने मा ए जीवने मा.
ओ अशा प्रकारे ती जगेर में ती सारी के मळच, परंतु याडी आणि बाप मळेनी. जर हमारे दत्ता भ्यारू एकच सुपुत्र छ, परंतु उ जर घरा आवगो तो कन लेन बसारेवाळ और माथे पर हात फेरेवाळ, सुखे दुखेर खबर विचारेवाळ उ दादी चलेगी.
हाव चलेगी चलेगी.
किंवा हमार सुभाष भ्या जर घरती कती कार्यक्रम गो आणि कार्यक्रम करन होटो आवगो, कार्यक्रम करन जर होटो आवगो तो वन कन बसार लेवाळ.
हाव वा
तू रातेन काही बोलवतो, कुणसे प्रकारे ती बोलवतो, कुणसो विषय मांडवतो, हानु विचारे वाळू याडी चलेगी.
हावनी याडी चलेगी.
कोणी काही याडी ती घर ठालो लागच, आंगळो ठालो लागच, बेटी रो मायरो आधुरो दिसावच.
हाव जरूर.
सुंदर असो दोई भैरो परिवार नऊ भेने सारू, परंतु याडी ती मायरो अधुरो दिसावच.
हाव
ये जीवनेरो भरोसो छे नी, कना जाय जो कोण केतु आहे करन भजने के ठिकाणी प्रगत ये श्वासेरो छेनी भरोसो,
वा वा. ए वा
रुक जाय चालतो चालतो जीवनेरो दिवलो,
मला जाए बतो बतो
जीवनेरो दिवलो.
मला जाए बतो बतो.
आओ जेटे में माधव भवरे घर एकादशी कार्यक्रम कार्यक्रम आयोजन हम याडीन भेटे, याडी मस्त बोली. वर नंतर आजी पंधरा जण बाद खुद सुभाष भ्यार घर आते एकादशी कार्यक्रम र जन बी याडीन भेटे, जन बी याडी तब्येत मस्त र.
वा हावनी
परंतु कना वेळ आहे जर कोणी केतु आहे करा ना, ये श्वासेरो छेनी भरोसो, रुख जाय चालतो चालतो जीवनेरो दिवलो वला जाय बळतो बळतो.
वा
हवारे मै जर दिवो मेला आणि हवा मारतो मारतो एका जर दिवो वलागो विषय संपको जसो जीवनेरो दिवलो, जीवनेरो दिवलो.
हा
आओ आओ हो करताळी भजनेबद्दल लावी देणगी हमारे आदरणीय उद्धव भाऊ चव्हाण भौरे समिती मंडळीनं पाचशे एक रुपयावर देणगी जेरबद्दल धन्यवाद. आणि हमारे गुरुजी वा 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 हमारे पांडुरंग गुरुजी भिया रेवा वायळ पांगरी भियारे समिती मंडळीनं एक रुपयावर देणगी धन्यवाद. हमारे शांभव व्यापारी नूरे समिती सुद्धा एक रुपयावर देणगी धन्यवाद धन्यवाद. करतानी का करता दम निकल जाएगा चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते,
वा
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. जिंदगी केरी साथ देवाळ कोणी करण ई जीवन असो क्षणभंगूर करा जाय जमण केतू आहे नी.
हा.
करण चार दरे रो जीव दी दरे जवानी बुढापे मा थका दो चाला दो जीवनेरो
जीवनेरो दिवालो वाला जाए बातो बातो
जीवनेरो दिवालो
वाला जाए बातो बातो
चार दरे रो जीव दी दरे जवानी बुढापे मा थका दो चाला दो
बोल बोल. जीवनेरो दिवालो वाला जाए बातो बातो
जीवनेरो दिवालो.
वाला जाए बातो बातो.
आ चार दनेरो जीव दी दनेर जवानी बुढापे म थकतो चालतो. या ये साथी आली रंग रंग धरू नाही तरी संसारू संसारेर माहिती प्रत्येकेन जाहीरच जाय सारू जायचा जीव आत्मा रे सारू जन्म होयो मनख्या मरच मरणी अटलच मरण्यार काही शंका छेनी.
जाईल वा वा. हा. छेनी
कारण चार दनेरो जीव दी दनेर जवानी बुढापे म थकतो चालतो मनख्या बुढापो आवगो तो कडापो आव जाऊ.
वा.
कारण समाज सारू केळवरो
बोल बोल.
बोबडी बोलतो बोलतो जीवन
जीवनेरो दिवालो वाला जाए बातो बातो
जीवनेरो दिवलो
वाला जाए बातो बातो.
समाज सारू खेळवरो
वा वा
वळा बोबडी बोलतो बोलतो
जीवनेरो दिवालो वाला जाए बातो बातो
आ जीवन
जीवनेरो दिवालो वाला जाए बातो बातो.
ओ भजनेबद्दल देणगी हमारे गुलाब आनंदा चव्हाण हमारे माधव भोरे वडील बापूरे समिती मंडळीनं पाचशे एक रुपयावर देणगी जेरबद्दल धन्यवाद. समाज सारू खेळ वोरो वळ बोबडी बोलतू बोलतू जीवनेर दिवलो एक दन वला जावळो छ. कारण ये समाजेरो विचार करा जीवनेरो विचार करा.
वा वा. हा.
कारण ई एकदम सारी जावाळो छ. कारण पण सोबत काही ले जावाळेचा क्या लेके आया बंदे क्या लेके जाएगा, मुट्ठी बांध कर आया था तो हाथ पसारे जाएगा.
वा वा. जाएगा.
कारण जीवनेरो दिवलो
वाला जाए बातो बातो
जीवनेरो दिवलो
वाला जाए बातो बातो.
सात अवक फेर कमाई चलो जाई हात सळतो
आहे वा. ए दीवाने रो
जीवनेरो दिवलो
वरा जाए बतो बतो
काई किदो तू हरी स्मरण केरो प्रसाराम ढळतो ढळतो
वा बाय बाय ए दीवाने रो
जीवनेरो दिवलो.
वरा जाए बतो बतो
अ सात आव कर्मेर कमाई जेर जेर कर्मेर कमाई जेर जेर सोपतेर मई आवच याडी आसो कर्मेर मई काम किदी जो नऊ बेटा नऊ बेटी दी बेटा आणि दोई बेटार परिवारेर माहिती प्रत्येकेनं प्रत्येक वातेर अभ्यास जसो आपण ज्ञानेश्वरी काचा हरिपाठ काचा आणि हरिपाठेर जो चिंतन करच जो भगवद्गीतार स्मरण करच कोण मालाम रच अभ्यास करच आणि या परिवारामध्ये प्रत्येक लोकांवर अभ्यास काका फास्ट फास्ट का भांड मत रे बापू एकडी ले जाण भांड शेवटी का करताळी नऊ भेनेर सुंदर असो एक मायरो कोणी एके ठिकाणी पर गेला जे टाइमेन भेन माहेरे आशा करच आणि भैरेकन वर्णन करत करत गेला.
वा हवा हा वा हवा
वीरा तारे घर मा पामणी आयो रे वीरा तारे घर मा पामणी आयो रे मतवे सतुरुठो ई बंधन आतुट प्रेमे
ई बंधन आतुट प्रेमेरो नाथो ई बंधन आतुट प्रेमेरो नाथो
आ हो हो
ए ओ
वीरा तारे घर मा पामणी आयो रे वीरा तारे घर मा पामणी आयो रे मतवे सतुरुठोई
बाबा ई बंधन आतुट प्रेमेरो नाथो ई बंधन आतुट प्रेमेरो नाथो ई बंधन आतुट प्रेमेरो नाथो
ओ वीरा तारे घर मा पामणी आयो रे मतवे सतुरुठो
वा ई बंधन आतुट प्रेमेरो नाथो
ई बंधन
आतुट प्रेमेरो नाथो
भाई आणि भेनेरो बंधन म्हणजे अतूट प्रेमेर नातोच भिया जिवाळो झरे तार घर पामणी आया તમારે घर पामणी आया तो भेने ती मुंडो मत फेरेस मुंडो भरन भेने जर विचारले तो बाई कना शिकायचं तो भेनेरो पेट भरा जाय पस काही मत भूले सवीरा लाडली भेनेन सण तेव्हारेन करले सध्यान
हवा जरूर वा आ ओ
दौडी दौडी आयु वीरा राखी बांधे न राखी बांधे न वजी तो न बोले न।
वा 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 बोला.
प्रेमेती बोलले समीठो प्रेमेती बोलले समीठो
ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो.
ई बंधन। मत भुलेस वीरा लाडली भेने न सन तेवारेन ध्यान करेस भिया तार घर में पामणी आयो प्रेमेती पामणी आयो दौडी दौडी पामणी आयो फक्त प्रेमेती मिठो बोलेस पच काही करेस।
जरूर.
रक्षाबंधन वीरा आजोले न आरती लगाना वीरा ववाळी होतो न।
हा हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
मन भरन वीरा देखली होतो न मारे हाते ती तो न खराम भोजन।
ए ओ
भाई भेनेरो ईसन मोठो भाई भेनेरो ईसन मोठो
ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो.
ओ भिया तार भेनेन भुलेस मत रक्षाबंधन लेना। हाँ हमारे भजने बद्दल देनगी हमारे उत्कृष्ट आशे झिलकरी हमारे नाता भाऊ ऐनुरे समिती मंडळीने एकशे एक रुपया देणगी धन्यवाद धन्यवाद करताना भिया भेनेन भुलेस मत तारे कने ती धन दौलत काही मागे आळ कोणी हो फक्त प्रेम द प्रेम द्यावा प्रेम घ्यावा प्रेम हा जगाचा विसावा तारे कने ती काही मागे आळ कोणी भेन
वा वा हावनी इसावा हावनी
भेन लास्ट हा करा ना पस भिया तारे कने ती काही मागे आळ कोणी पस काही चाहे नी वीरा मन धन दौलत राखी बांधे ना मागू तू हात।
बादे बादे हो. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मत छोडे सवीरा मारो साथ आतरीच आशा तारे हात।
हा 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 बोला.
प्रेमेती बोलले समिठोई ई बंधन आतुट प्रेम
अतूट प्रेमेरो नाथो ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो ई बंधन अतूट प्रेमेरो नाथो.
चले गे धन वीरा हरद आव, ध्यान करन मन मारो रोव.
हा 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 हा
असे धन पुन्हा कोणी आव, कवी प्रदीप भजन गाव.
बोल बोल.
फरना देखले होटोई बंधन अतूट प्रेमे.
अतूट प्रेमेरो नातो बंधन, अतूट प्रेमेरो नातो बंधन, अतूट प्रेमेरो नातो.
हो हा भजनेबद्दल देणगी सचिन राठोड जेसीबी मालक बरोबर છે ને एनूर सामते एकावन्न रुपया. उनुरे सातोसात विलास राठोड विठ्ठल विलास राठोड ट्रक ड्रायव्हर ट्रक ड्रायव्हर मालक चालक नाही एनोरे समिती एकशे एक रुपया देणगी धन्यवाद.
हो.
ड्रायव्हर मालक चालक दोई उच्च कसं. उनुरे सातोसात दिगंबर जाधव बापुरे सामते एकशे एक रुपया. नारायण चव्हाण एनूर सामते एकावन्न बरोबर છે नारायण चव्हाण रेवाळ माळेगाव एनुरे सामते सुद्धा एकावन्न रुपया देणगी धन्यवाद. भजनेबद्दल देणगी हमारो मामाश्री शेन लेन चालेवाळो शेन मळन भळन चालेवाळो हमारो देवीदास मामा सरपंच एनुरे सामते एकशे एक रुपया देणगी धन्यवाद.
हॅलो,
उन्होंने साथोसाथ हमारो आदरणीय हमारो माधव भाऊ शेर दुखे सुख सुखे दुखे रमाई शामिल वेवाळो एनुरे सामते सुद्धा पाचशे एक रुपया देणगी जेर बदल धन्यवाद धन्यवाद.
आवाज दकनी. ओरे सातोसात नारायण राठोड माजी सरपंच एनो सामते एकशे एक रुपया. रामेश्वर राठोड नायगाव एनो सामते एकावन्न रुपया. संदीप देवदास राठोड एनो सामते एकावन्न रुपया. रमेश बालचंद एनो सामते एकावन्न रुपया.
आत्रा बोलून हमार कार्यक्रम पूर्ण विराम दाचा. जय सेवालाल जय सेवालाल.
रोहित श्रीराम राठोड.